जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख व वेदना जगाला सांगू नका. ते तुमचे दुःख रडत रडत विचारेल व हसत हसत सांगत बसेल. आपले दुःख, आपल्या चुका श्री स्वामी समर्थ माऊलींसमोर अंतःकरणापासून न भीता न लाजता कुणाचीही पर्वा न करता सांगा. कारण स्वामीच ब्रह्म आनंदाचे उगम आहे व सर्व सुख शांतीचे आश्रयस्थान आहे. आतरतेने हाक मारली असता श्री स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. खरं तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अडचणी अडथळे हे चालूच आहे. अडचणी अडथळे संकटे संपायचं नाव घेत नाही. मुलांचे आजारपण देखील आहे. तसेच मुलांची अभ्यासात पाहिजे तशी प्रगती देखील होत नाही किंवा पतीची देखील प्रगती होत नाही. अनेक संकटांचा सामना आपल्याला करावा लागतो. भरपूर वेळा आपण मेहनत घेऊन देखील आपल्याला त्या मेहनतीचा मोबदला देखील मिळत नाही. मग अशा वेळेस काय करावे आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तर आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला स्वामींचा एक मंत्र म्हणायचा आहे. तर श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप तर आपण करतच आहोत. तर आपल्याला आणखीन एक मंत्र म्हणायचा आहे की जो म्हटल्यामुळे आपली जी काही कठीणातली कठीण इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होईल. मग कोणत्या मंत्राचा जप करायचा आहे तसेच कोणत्या वेळेत हा जप करायचा आहे ही सर्व माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून देणार आहे. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भरपूर वेळा आपले असे होते की आपण नामस्मरण करतो, सेवा करत असतो, पण आपल्याला पाहिजे तसा त्याचा फायदा होत नाही. भरपूर वेळा आपल्याला असे वाटते की आपण एवढी मेहनत करतो, देवाची सेवा देखील करतो, तरी आपलंच आयुष्य असं का? तर त्यामागे देखील कारण आहे. श्री स्वामी समर्थ या नावाचे मंत्राचे स्मरण कसेही केले तरी ते आपले काम करतेच. शेतात बी पेरतात तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे बघितले जात नाही. बी शेतात पडते तेव्हा ज्या तोंडातून मोड यायचा असतो ते तोंड कोणत्या तरी एका बाजूला खाली किंवा वरही असू शकेल, पण जेव्हा मोड बाहेर पडतो तेव्हा त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून वर येतोच. तसेच नामस्मरण कसेही केले तरी नाम घेणाऱ्याची ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून सोडेल. म्हणून श्री स्वामी समर्थ या नाममंत्राचे सतत नामस्मरण आपण केले पाहिजे. भरपूर वेळा आपण सेवा करून देखील आपल्याला फळ मिळत नाही. फक्त आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की श्री स्वामी समर्थ माऊली आपल्याला कधीच काही कमी पडून देत नाही. भरपूर वेळा आपण देवाकडे हट्ट करत असतो, अगदी रडतो, रागवतो, भांडतो देखील की मला ही गोष्ट पाहिजे होती आणि मला ती मिळाली नाही. तर फक्त आपल्याला एवढंच लक्षात ठेवायचं आहे की आपण जेव्हा एखादं लेकरू आईकडे हट्ट करत असतं की मला ही गोष्ट पाहिजे, पण ती गोष्ट जर चांगली असली तरच आई लेकराला देत असते.
तसेच आपले देखील आहे. आपल्यासाठी जर ती गोष्ट चांगली असेल तर नक्कीच मिळेल आणि कदाचित स्वामी माऊलींना तुम्हाला त्याच्यापेक्षाही जास्त द्यायची असेल, त्यामुळे त्या गोष्टीसाठी वेळ लागत असेल, पण इच्छा तर तुमची पूर्ण होणारच आहे. आपण फक्त सेवा करत राहिलं पाहिजे. जेव्हा एखादी लेक पहिल्यांदा चपाती करायला बनवते, मग ती चपाती वाकडी तिकडी का असेना, नकाशा का असेना, पण आई कौतुकाने चांगलीच म्हणते. तसंच आपल्या स्वामी माऊलींचं देखील आहे. आपण नामस्मरण कसंही केलं तरी स्वामी माऊली आपल्याला कधीच काही कमी पडून देणार नाही. आपली तोडकी मोडकी का होईना सेवा ते नक्की स्वीकारत असतात. आपले स्वामी हे भक्तीचे भुकेले आहेत. आपल्या घरात जर स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर प्रत्यक्ष स्वामीच घरात वास करत असल्याचा अनुभव येतो. घरात वडीलधाऱ्यांचा आधार आहे असं वाटतं. भीती मनात राहत नाही. राहीलच कशी, कारण आपल्या स्वामींचे ब्रीद वाक्यच आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. मग भीतीला जागाच उरणार नाही ना. स्वामी परम दयाळू आणि कृपाळू आहेत. आपल्या हाकेला ते धावून येतातच येतात. अनेकांचे अनुभव आहेत तसे. त्यामुळे स्वामी जवळ जाण्याचा आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्याचा सगळ्यात सोपा, साधा, सरळ आणि महत्त्वाचा उत्तम मार्ग म्हणजे स्वामींचा श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी म्हणजेच 6 अक्षरी मंत्र जप करणे हा होय. तर या मंत्राचा सर्वच जण जप करत असतात. तर आज मी तुम्हाला एक आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आणखीन एक मंत्र सांगणार आहे. तो आपल्याला रात्री करायचा आहे. मग तुम्ही झोपण्याच्या अगोदर हा मंत्र म्हणायचा आहे. अगदी जेव्हा तुमचं सगळं काम आवरून होईल, स्वयंपाक, भांडी सगळं होईल, तेव्हा आपण या मंत्राचा जप करायचा आहे. आपण अंथरुणावरती बसून जरी या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. आपल्याला हा मंत्र म्हणण्यासाठी अगदी जपमाळ हातात घ्यायची देखील गरज नाही. आणि जर तुम्हाला वाटत असेल की जपमाळेवरती करावा किंवा देवापुढे बसून करावा तर तुम्ही तसे देखील करू शकता. पण भरपूर स्त्रिया अशा असतात की त्या बाहेर जॉबसाठी जात असतात, तसेच लहान लेकरं देखील असतात, त्यामुळे त्यांना पाहिजे तसा वेळ हा मिळत नाही. तसेच पुरुषांना देखील पाहिजे तसा वेळ हा मिळत नाही. मग त्यासाठी तुम्ही ही सेवा अशा प्रकारे नक्कीच करू शकता. याचे देखील फळ हे तुम्हाला नक्कीच मिळेल. आपण जेव्हा झोपायला जातो तेव्हा आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. तर आपण अंथरुणावरती बसले तरी पण चालेल. आपण ज्या पण देवताला मानता, मग इष्टदेवता तुम्ही ज्या पण देवताला मानता, श्री स्वामी समर्थ किंवा दुसऱ्या कोणत्या पण देवताला तुम्ही मानत असो, त्या देवतेचं प्रतिबिंब आपल्या डोळ्यासमोर आणायचं आहे. मग श्री स्वामी समर्थ महाराजांचं प्रतिबिंब आपण डोळ्यासमोर आणायचं आहे. अगदी मध्यभागी जेव्हा ते प्रतिबिंब येईल, तुम्ही एकदा असं डोळे बंद करून बघा, तुमच्या पण डोळ्यांसमोर प्रतिबिंब नक्कीच येईल. आणि ते प्रतिबिंब आपल्या डोळ्यांसमोर आल्यावरती आपल्याला ओम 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 या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. तुम्ही 11 वेळा, 108 वेळा, तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य असेल तेवढ्या वेळा या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. आपल्याला फक्त ओम ओम या मंत्राचा जप करायचा आहे. हा जप झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे ती आपण मनातल्या मनात बोलायची आहे. लवकरात लवकर इच्छा तुमची नक्कीच पूर्ण होईल. आपल्याला हा उपाय, ही सेवा तुम्ही 3 दिवस करू शकता, 11 दिवस करू शकता किंवा तुम्ही ही सेवा रोज केली तरी पण चालेल. तुम्हाला 3 दिवसातच या सेवेचा फरक हा बघायला मिळेल. ही सेवा कोणी पण करू शकते, पुरुष करू शकता किंवा स्त्री करू शकते किंवा तुमच्या मुलांनी जरी ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त जेव्हा मासिक धर्म असतो तेव्हा ही सेवा करायची नाही. तसेच जेव्हा सूतक असते तेव्हा देखील आपण ही सेवा करायची नाही. तसेच आपण जर श्री स्वामी समर्थ मंत्र नामस्मरण केले तरी देखील आपल्याला त्याचा खूप फायदा मिळतो. तुम्ही अगदी उठता बसता कधी पण श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करू शकता. फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसा जसा जप वाढत जातो तसतशी परिस्थिती सुधरत जाते व 6 लाख जप झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य संततीविषयीची चिंता देखील मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना देखील मिळत राहते. सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथांचे वाचन घडत राहते, चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण करावा अशी माझी प्रत्येकास नम्र विनंती आहे. तुम्हाला.